दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे दुपारी ठीक साडेबारा वाजता भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी हिंगोलीच्या वतीने बोधगया येथील महाविहाराचे नियंत्रण व व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत कायद्यात बदल करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ व आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे.
बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार की भारतीय बौद्ध महासभे जे आज संपूर्ण संपूर्ण देशामध्ये संस्कार विभागाचं काम करते आहे आणि जे काही बौद्ध विहार, पर्यटन स्थळं जे काही हिंदू हिंदूच्या ताब्यात आहेत ते सर्व बौद्धांना मिळाले पाहिजे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
या बाबतीमध्ये हा कायदा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा रद्द करावा या बाबतीमध्ये हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय जे काही बौद्ध समाज आहे त्यांच्या समवेत भारतातील बौद्धांच्या ताब्यामध्ये हे मंडळ असले पाहिजेत, या बाबतीमध्ये हे आंदोलन चालू केलं आहे.
प्र प्रथम हे सांगतो की वंचित बहुजन आघाडीचं हे राज्यव्यापी आंदोलन आहे.
अरे ते फ्रेम लागलीच नाही ती.
या आंदोलनामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी हे संयुक्त विद्यमाने बोधगया येथील महावीराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यासंदर्भातली मागणी घेऊन आम्ही आंदोलन करीत आहोत. या याच्यामध्ये सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये हे विहार स्थापन केलं आणि या विहाराचं ऐतिहासिक महत्त्व हे आहे की इथे भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्या पिंपळ वृक्षाखाली हे बुद्धत्व प्राप्त झालं, ते सुद्धा ऐतिहासिक स्थळ आहे आणि हे नॅशनल हेरिटेज म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु इथला जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे हा कायदा तिथे बौद्धांना नेतृत्व करण्याच्या ऐवजी तिथे हिंदूंना नेतृत्व करण्याची संधी देतो. तो कायदा हे सांगतो की आठ सभासदापैकी पाच सभासद हे हिंदू असले पाहिजे आणि तीन बौद्ध असले पाहिजे आणि जो जे अध्यक्ष आहे तिथे जिल्हाधिकारी साहेब अध्यक्ष असतात, परंतु जर गैर हिंदू जर जिल्हाधिकारी जर तिथे जर आले तर तिथे त्यांना बोलण्याचा अधिकार नाही, तो इतर हिंदू धर्मीय अध्यक्ष तिथं नेमण्याचा तो एक कायदा आहे. तो जाचक कायदा असल्यामुळं तो रद्द करण्यात यावा, ही प्रथम मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी जी मागणी आहे की बोधगयाचं जे नियंत्रण आहे ते बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. आणि तिसरी जी मागणी आहे की जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा उपलब्ध व्हाव्यात. या तीन मागण्यासाठी आम्ही धरणं आंदोलन देत आहोत.